गेल्या आठ दिवसातील यवतमधील घटनेनंतर आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं एक बैठक घेण्यात आली होती आणि त्यानंतर या बैठकीत सर्व धर्मीय आणि सर्व जातीय लोकांना बोलवण्यात आलं होतं. त्यांनी आपली आपली मतं मांडली. आता त्या काय नेमकं आजच्या बैठकीत ठरलं?
आजच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आमच्या गावापासून गावामध्ये पूर्वपार हा जातीय सलोखा आहेच, परंतु ही जी घटना घडली याला कोणी स्थानिक कारणीभूत नाही. जसजसे गावाचा विकास होतो तसतशी लोकसंख्या वाढते आणि लोकसंख्या वाढत असताना तिथं आपल्या घटनेने जे मूलभूत हक्क दिलेले त्या हक्कानुसार कोणी कुठेही वास्तव्य करू शकतो. त्याप्रमाणे इथं बाहेरून येणाऱ्यांची संख्या ही प्रचंड मोठी आहे आणि जेव्हा गाव मोठं होतं त्यावर विकासाबरोबर बकालीपणा सुद्धा ही देणगी आपल्या गावाला ते मिळत असते आणि याच्यातनं हे घडलेलं आहे. दोन समाजामधली ही भांडणं वरकरणी दिसत असली तरी दोन समाज म्हणजे मला तर अशा प्रकारे अभिप्रेत आहे की आमचे मूळचे मुस्लिम समाज आणि आमचे मूळचे इथले भूमिपुत्र यांचा खूप मोठा सलोखा आहे. त्याचा इतिहासात जर तुम्ही गेला तर मुस्लिम समाजाची अनेक मंडळी आमच्या सांस्कृतिक विभागाचे ते एक अंग होत.
हा, काहीतरी आठवण पण आहे.
हा, भजनामध्ये विठ्ठल समाज भजनी मंडळ हे आमच्या गावामधलं अतिशय मोठं मंडळ होतं. त्यांनी म्हणजे वैचारिक प्रबोधीकरणाचं तर काम केलंच, पण त्याचबरोबर त्यांनी जे गावाच्या विकासामध्ये पूर्वी असं होतं की सर्व शिक्षा अभियान वगैरे असल्या योजना नव्हत्या, त्यावेळेला शाळेचे वर्ग वाढले तर ते बांधण्यासाठी गावकऱ्यांना स्वतःच पैसे जमा करावे लागायचे. आमच्या गावातले कैलासवासी माधवप्पा खुटवड, कैलासवासी बाबम्या मामू गिरणीवाले, त्याचप्रमाणे अनेक अशी मंडळी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम केले. एवढंच काय, पण ज्याला त्या काळी लोकनाट्य हे अगदी तुच्छ समजलं जातं, ते लोकनाट्य तमाशा मंडळ सुद्धा या गावामध्ये उभं केलं आणि ते आमच्या गावचे वसंतराव पाटलांच्या नावाने केलं. त्याच्यातनं फार मोठा निधी जमवला आणि त्यावेळेला त्यांनी चार वर्ग इथं बांधले.
त्यात मुस्लिम होते.
हा, आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकार सगळेच लोक होते. आणि हा जातीयवादाचा जो किडा आहे ना तो कुठेच नव्हता हो. काही काही घरांशी नव्हे तर सगळ्याच घरांशी आमचे चार चार पिढ्यांचे संबंध आहेत. आजही त्यांना कुठल्या वेदना झाल्या ना तर आम्ही जातो, आमच्यावर काय अरिष्ट आलं तर ते येतात. आणि हा सलोखा आम्ही कायमच ठेवू, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा कुणी संशय बाळगायचं कारण नाही. पण या हा
ही जी काय ही जी काय विण उचकटवायचा प्रयत्न केला, सामाजिक विण, तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगा?
हा आता हे बघा कसं असतं, तुम्ही पाच कोटी रुपयाचा बंगला बांधला तरी त्याच्यात दोन टॉयलेट बांधतात. हा समाज आहे.
आणि मी मगाशीच म्हणलं की फंडामेंटल राईट्स हे घटनेने दिलेले आहेत. इथं कोणी यावं कोणी राहावं त्याला मज्जाव करणं कायद्यात त्याची तरतूद नाही, पण त्याने एका चांगल्या नागरिकाप्रमाणे वास्तव्य राहावं हे सगळ्या समाजाचे आपण. परंतु मी असं विशिष्ट समाजाचं म्हणणार नाही, सगळ्या समाजांनी ही घडी विस्कटायचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये वैयक्तिक हेवेदावे होते असं मी ठामपणे सांगा का की माझं तुमचं पटत नाही म्हणून मी तुमच्या काचा फोडल्या काय, आणि तुमचं आणि माझा जो सलोखा होता किंवा तुमची आणि माझी जी मैत्री आहे, तुमचं आणि माझं पिढ्याने पिढ्याचे जे संबंध आहेत त्या संबंधाला तडा न लाव-, जाऊन द्यायचं काम हे माझ्या हातात होतं. आणि मग माझ्यासारखे जे माझ्या वयाची काही मंडळी असतील त्यांनी ह्या घटनेत जायचंच टाळलं. कसं असतं, कुठलाही मॉब जमा करणं, मी अनेक आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे, अनेक मोठमोठ्या सभेमध्ये मी बोललेलो आहे, अनेक विचार विचारवंतांच्या बरोबर माझे आजही चांगले दृढ संबंध आहेत, मग ते पुरोगामी असो किंवा हिंदुत्ववादी असो, हे सगळ्यांशी माझे संबंध आहेत. परंतु हे सगळे संबंध जरी असले तरी जनरेशन गॅप नावाचा एक प्रकार असतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या विचारसरणी, आणि त्याला आता पूर्वी आम्हाला असं होतं की शाळेमध्ये जर सुट्टी लागली उन्हाळ्याची, दिवाळीची, तर काय करायचं हा एक क्वेश्चन मार्क आमच्या पुढे होता. त्यावेळेला आम्ही पुस्तकांचा आधार घ्यायचो, वृत्तपत्रांचा आधार घ्यायचो. आज नवीन जनरेशनला एवढी करमणुकीची साधनं आहेत आणि त्याच्यामधनं जसं चांगलं शिकवलं जातं तसं वाईटही शिकवलं जातं, जातीय द्वेष शिकवला जातो.
तसं वाईट. खरं तर ही सोशल मीडियाच्या वापरामुळे, अतिवापरामुळे झाला असं पोलीस अधिकाऱ्यांचं देखील मत आहे. आणि एकूणच या सगळ्या ह्याच्यावरती जी काही सत्तर वर्षात कधी घडलं नाही अशा प्रकारचा प्रसंग घडला, काय वाटतं?
सोशल मीडिया आणि मोबाईल या ह्या गोष्टी अशा आहेत की त्यात जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. त्याचा वापर कोणी किती चांगला किती करायचा, वाईट किती करायचा, ज्याला त्याला कळलं पाहिजे. जास्त करून आपण जे चांगलं शिकवतो त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. उगाच काहीतरी अफवांवर विश्वास ठेवायचा, कुठनं तरी काहीतरी कोणी काय दाखवलं त्याच्यावर पळायचं करायचं, हे चुकीचं आहे. त्या घटनेची आपण शहानिशा केली पाहिजे. त्याच्यानंतर जे काय लोक आज इथं जमली, या सभेला आली, प्रशासनाने सर्व समाजाच्या लोकांना इथं बोलवलं, सर्व जाती पंथाचे धर्माचे सगळी लोक आली आणि सगळी जुनी लोक आली, एकत्र आली. आता तात्यांसारखा माणूस, आमचे जुनी पिढ्याने पिढ्या संबंध आहे, आले लक्षात, कोणाचं काही नाही. फक्त आताची जी नवीन पिढी आहे यांच्या एकमेकांचा संपर्क नसल्यामुळे, संवाद नसल्यामुळे फक्त मोबाईल मध्ये बघायचं तेवढाच विचार करायचा. त्याच्यापेक्षा आहे ना सर्व लोकांनी समोरासमोर आलं पाहिजे, एकमेकांच्या एकमेकांच्या ज्या घटना आहेत त्या सांगितल्या पाहिजे.
आता इथून
आल्या लक्षात? आपल्या ज्या समस्या आपण आपल्याच माणसाला सांगितल्या पाहिजे. हा, तात्यांची समस्या तात्यांनी मला सांगितली पाहिजे, माझी समस्या मी तात्यांना सांगितली पाहिजे आणि ते प्रश्न आपण आपल्या इथे सोडवले पाहिजे.
आता काय ठरलंय? आता अशा प्रकारच्या घटना भविष्यात होऊ नयेत म्हणून काय साधारणपणे उपाय?
आता आमची अशी कल्पना आहे की गावामधल्या काही ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन किंवा वेगवेगळ्या समाजाचे पुढारी, वेगवेगळ्या भागात राहणारे, जिथं अवैध पद्धतीने राहणारी काही मंडळी आहेत, अशा ठिकाणी आणि गाय अशांच्या दक्षतेसाठी आम्ही गावातल्या काही एक दहा एक लोकांची आम्ही एक कमिटी बनवणार आहोत. आणि कुठेही अनुचित प्रकार घडला तर आम्ही तिथं जाऊन स्वतः शहानिशा करणार आहोत, जेणेकरून गावाचा जो लौकिक आहे त्याला कुठं गालबोट लागू नये. दुसरी गोष्ट, ही जर बातमी समजा तुमच्या माध्यमात आली तर त्याचा शहानिशा केल्याशिवाय जर तुम्ही ती प्रसारित केली तर त्याचा वेगळाच एक प्रकारचा हे जातो आणि तो होऊ नये याची दक्षता आम्ही घेऊ.
मेसेज.
आणि यामध्ये आमचे जे टाउन अंमलदार असतील, म्हणजे यवत बीटचे जे अंमलदार असतील त्यांचाही समावेश असेल आणि ते प्रकरण जागच्या जागेवर कसं थांबेल आणि अतिशय ते जर एकदम कडक असेल, वेदनादायी असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करायचा आग्रह आम्ही पोलीस प्रशासनाकडे करतो.
हे गेले आठ दहा दिवस यवतकरांसाठी कसे होते?
खूप भयानक होत. यवत गावाची ओळख प्रामुख्याने अशी आहे, या ठिकाणी सामाजिक सलोखा जपला जातो. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी, हा पालखी सोहळा एक दिवस इथं मुक्कामी असतो. सर्व धर्मीयांचे लोक गुण्या गोविंदाने त्या पालखी सोहळ्याचं स्वागत करतात. हे आदर्शवत उदाहरण आहे. आणि ह्या जातीय सलोखा कायम अबाधितच राहिलेला आहे. ह्या एक जणांनी केलेल्या चुकीमुळे एक झालेला प्रकार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना, छत्रपती शिवाजी महाराज फक्त एका जाती धर्माचे नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे विविध जाती धर्माचे मानणारे होते. त्यांच्या सैन्यात जे होते ते मुस्लिम पण होते. म्हणून छत्रपतींनी स्वतःच्या सैन्याला नाव हे मावळा दिले. त्यामुळं शिवाजी महाराजांना मानणारा मुस्लिम पण या गावात आहे. अठरा आलुतेदार आणि बारा बलुतेदार हे शिवाजी महाराजांना मानणारे आहे.
खरं तर यवतच्या आजच्या या स- सर्वधर्मीय बैठकीच्या निमित्तानं हे एक निश्चित झालेलं आहे की संत तुकोबारायांच्या विचाराचा वारसा ज्या गावा गावामध्ये जपलेला आहे, हिंदू मुस्लिमांचा सलोख्याचं गेल्या सत्तर ऐंशी वर्षाची जी काही परंपरा आहे ती जपण्याचं काम आम्ही यापुढे करू असा विश्वास गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला देखील दिलेला आहे. आणि या गावामध्ये याच्या पुढं ह्याच्या आधी कधी घडलं नाही, आता जे घडलं ते विसरून पुन्हा कधी घडणार नाही असा विश्वास गावकऱ्यांनी दिलेला आहे.